नमस्कार, मी श्याम गजानन बेलूरकर. मी 2 एकरामध्ये टरबूजाची लागवड केलेली आहे. यांना श्रीकर कंपनीचे शुगर बॉक्स बीजवाई लावली. त्यांची उगवण शक्ती इथे 90% आहे. तर यांची जे वेलाची साईज तुम्ही बघू शकता, खूप वेल जसे लांब गेलेले होते आणि हिरवेगारपणा होता. हे जे टरबूजची साईज आहे हे कमसे कम 7 ते 8 किलोपर्यंत आहे आणि कलर खूप लवकर तिनं कव्हर करून घेतला. याचं म्हटलं ते गोळाई पण खूप आहे आणि रवेदार पण आहे त्याच्यामध्ये, खायला खूप छान आहे आणि हे खूप लाल आहे. जेव्हा व्यापारी लोक मळ्यामध्ये आले त्याने हिरवेगारपणा आणि याची साईज, आतला कलर लाल कलर हे बघून आम्हाला बाकी वाणापेक्षा प्लसमध्ये भाव दिले. मला याचं उत्पन्न एकरी 20 टनपर्यंत आले आणि 2 नंबर माल सध्या शेतामध्ये आहे. या वाणमध्ये मी यंदा 1 एकर पेरलेला आहे. पुढच्या वेळेस मी जे पेरणार ते 2 एकरामध्ये या वाणची लागवड करणार.